जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचे पडघम वाजले आणि त्यानंतर बापूंनी या ठिकाणी मोठ्या ताकदीने ही जिल्हा परिषद पंचायत समिती कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेच्या ताब्यात पाहिजे यासाठी आपल्या सर्वांनाच आदेश दिले. आपण सर्वच जण त्या मिटिंगचे साक्षीदार होता, सर्व होता की जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक बापूंचे हात बळकट करण्यासाठी आपल्या का ताब्यात पाहिजे. बांधवांनो, पुरंदरचा राजकीय इतिहास मी सांगण्यापेक्षा आपण सर्वजण जाणता. दोन हजार आठ पर्यंत या पुरंदरची परिस्थिती काय होती, दोन हजार आठ पूर्वीच्या निवडणुका कशाच्या मुद्द्यावर लढल्या जायच्या, जुनी जाणती माणसं ती कदाचित सांगू शकतील. त्यावेळेला आपल्याकडे प्रश्न असायचे रस्ते, दुष्काळ, टँकर, चारा आणि बाकीच्या गोष्टी. दोन हजार नऊला बापू या ठिकाणी आमदार झाले तेव्हा पुरंदर विकासाच्या गोष्टी समजू लागला, ऐकू लागला. बापूंनी आपल्याला सांगितलं दोन हजार नऊ साली, आधीच्या लोकांना माहिती असेल, आमची राखाची मंडळी आहेत, की बाबा गुंजवणीचं दोन पॉईंट दोन टी एम सी पाणी हे पुरंदरसाठी राखीव ठेवलेलं आहे. हे बापूंनी सांगितल्यानंतर ठराविक राजकीय मंडळींना माहिती होतं, पण ते निवडणुकीपुरतं होतं. पण सर्वसामान्य लोकांना हे ज्ञात करून देऊन त्यांना त्याची जागृती करून त्या पाण्यासाठी आपण सर्वांनी संघर्ष केला. त्यापूर्वी कुणीही गुंजवणीवर जाहीर भाष्य करत नव्हतं. गुंजवणीचं पाणी पुरंदरला मिळालं पाहिजे असं आत्ता जी नेते मंडळी सगळी तीच आहेत, कोणी कुठे गेलेलं नाही, पण ते अजूनही तेवढ्या ठामपणे बोलत नाहीत. पूर्वी तर कधी बोललेही नाहीत, पण ते बापू बोलले, बापूंनी संघर्ष केला. त्या संघर्षाचे आपण सर्वच साक्षीदार आहोत. प्रचंड मोठं उपोषण उभारलं, त्या उपोषणाचे दुष्परिणाम आज आपला नेता भोगतोय. त्यांच्या आरोग्याची किती हानी त्यांनी त्या गुंजवणीच्या पाण्यासाठी करून घेतली याचं तर काय कोणी विचार सुद्धा करू शकत नाही. दोन हजार चौदाला पुन्हा जिंकले. दोन हजार नऊ ते चौदा आपली सत्ता नव्हती, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार त्या ठिकाणी होतं. आपल्या तालुक्यातले सगळे पक्ष सत्तेत होते, पण कुणी प्रयत्न त्यासाठी विशेष केला नाही. दोन हजार चौदाला युतीचं सरकार आलं, आपला नेता त्यामध्ये मंत्री झाला, जलसंपदा खात्याचे मंत्री झाले. पहिलं कुठलं काम केलं असेल तर गुंजवणी धरणाचं काम चालू केलं, निधी उपलब्ध केला, शीघ्र गतीने ते धरण बांधलं. ह्यांनी कोर्ट कचेऱ्या त्या ह्याच्यात मीठ कालवायचा बराच प्रकार केला, त्यांना हा नेता पुरून उरला. दोन हजार एकोणीसच्या शेवट शेवट वर्क ऑर्डर निघाली तेराशे तेरा कोटीची, पाईप पुरंदरमध्ये आले, पण घात झाला. आपण गाळ पडलो, बापू कमी नाही पडले, आपण गाळ पडलो. विरोधकांनी त्यांचा डाव साधला आणि दोन हजार एकोणीसला आपला पराभव झाला.
त्या पराभवाची किंमत वर्क ऑर्डर तयार, सारुळ्याजवळ पांड्या इथे सहाशे कोटीचे पाईप येऊन पडले होते. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पाच वर्ष ह्या पुरंदरमध्ये कोण आमदार होतं, कोणत्या पक्षाचे होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक फुटभर काम त्यांनी गुंजवणीचं पूर्ण केलं नाही, फुटभर. ह्यांनीही कधी विचारलं नाही की बाबांनो का तुम्ही हे करत नाही का, तर हे बी त्या बापूंना पाडण्याचं महापाप करणाऱ्यांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते सामील होते, त्यामुळे त्यांना गुंजवणीवर बोलता येत नव्हतं. सगळ्यांनी षडयंत्र केलं होतं. हा बाबा एकदा निवडून आलाय, हा बाबा दुसऱ्यांदा निवडून आलाय, म-, मंत्री झालाय, हा बाबा तिसऱ्यांदा निवडून आल्यावर काय होईल, झोपा उडाल्या. म्हणून सगळे पुरंदरचे शत्रू, राजकीय शत्रू एकत्र आले आणि त्यांनी बापूंना पाडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यामुळे पाच वर्षात ह्यांनी निवडून दिलेल्या आमदारांना ह्यांनी एका शब्दाने विचारलं नाही. जर गुंजवणीचे पाईप पांड्याला येऊन पडलेत तर ते गुंजवणीचं काम का चालू होत नाही हे यांनी एकाने कोणी विचारलं नाही. पण तो जाब जनतेने दिला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत. घरी बसवलं या सगळ्यांना, पुन्हा बापूंना आमदार केलं. एका वर्षात तेवीस किलोमीटरचं काम गुंजवणीचं पूर्ण झालंय, राखपर्यंत येऊन पाईप पडलेत. ह्याला म्हणतात विकास पुरुष, ह्याला म्हणतात आमदार, ह्याला नुसता आमदार, ह्याला म्हणतात दमदार आमदार. करून दाखवलं. बाप्पू दोन हजार नऊ साली आठ साली या पुरंदरच्या वाड्या वस्त्यावर फिरताना नेहमी म्हणायचे, पुण्या मुंबईतल्या आपल्या नोकऱ्या गेल्यात, आपल्याला पुरंदरलाच मुंबई करायची. ती भाषणं आठवा. लोकांनी वेड्यात काढलं, कशी मुंबई करणार आहे, काय करणार. आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट, दुष्काळी पुरंदर ते आंतरराष्ट्रीय पुरंदर अशी पुरंदरची ओळख ह्या माणसानी जगाला करून दिली. आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट या ठिकाणी आणलं. मागच्या पाच वर्षाच्या काळात ते एअरपोर्ट बी बारामतीला पळून न्यायचा घाट झाला. एकही नेता बोलला नाही, एकही नेता त्याच्याविषयी. पाणी तर पळवलंच वीस बावीस वर्ष. आपल्याला जी संधी मिळाली होती त्या पुरंदर जगाच्या नकाशावर पोचला होता, ते विमानतळ सुद्धा चोरून नेण्याचा प्रयत्न यांनी केला. कुणी बोलायला तयार नाही. मला आठवतं, बापूंनी पवार साहेबांना एक पत्र लिहिलं होतं, ते पत्र मी वाचलं होतं. त्या पत्रामध्ये बापू पवार साहेबांना म्हणाले होते, पवार साहेब, या पुरंदरनेही तुम्हाला बारामती एवढं प्रेम दिले, भरभरून मतं दिलेत, तुमचे आमदार दिलेत, तुम्हाला राज्याच्या केंद्राच्या सत्तास्थानी बसवलंय, आणि माझा पुरंदर सुधारण्याची, माझ्या पुरंदरच्या लोकांचं आर्थिक जीवनमान उंचवण्याची ही एअरपोर्ट म्हणजे शेवटची संधी आहे. ही संधी जर तुम्ही आमच्यातनं हिसकावून घेत असाल, त्या पुरंदरच्या एक लाख लोकांना घेऊन मी तुमच्या बारामतीच्या घरासमोर उपोषणाला बसेल. पुरंदरचं एअरपोर्ट मी बारामतीला जाऊन देणार नाही. हे विरोधात असताना सुद्धा, आमदार नसताना सुद्धा त्या पवारांना यांनी निक्षून सांगितलं होतं.
हे तुम्हाला सांगायचं कारण काय, आत्ताच्या या निवडणुका काय प्रचार करणार होय बापूंच्या विरोधात? गुंजवणी पूर्ण केलं, काम चालू आहे. एअरपोर्टचं तीन हजार एकराला शेतकऱ्यांनी संमती देऊन टाकली. हा पंढरपूर नॅशनल हायवे बाप्पू आमदार झाल्यावर पूर्ण झाला. I T park येतंय, लॉजिस्टिक पार्क येतंय, चारा छावणी ते सोडून आता logistic park, I T park ह्या मुद्द्यावर पुरंदर बोलायला लागला. नवीन नवीन विकासाच्या संधी पुरंदरमध्ये चालून यायला लागल्या. मग तुम्ही बापूंच्या उमेदवारांच्या विरोधात आणि बापूंच्या विरोधात प्रचार काय करणार आहात एकदा स्पष्ट करा. हे जर आमच्या बापूंनी शिवसेनेने पुरंदरला दिलंय, गेल्या चाळीस वर्षाच्या सत्तेमध्ये तुम्ही एक प्रकल्प दाखवा की जो या सत्ताधाऱ्यांनी पुरंदरला दिलाय. भारतीय जनता पक्षाबरोबर आपणही काम केलं, दरवेळेला आपण त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं नव्याण्णव सालापासून. पण आता भारतीय जनता पक्षाचा नारा होता काँग्रेस मुक्त भारत. काय म्हणायचे ते? काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे. काँग्रेस युक्त भाजप करून टाकला. काँग्रेस युक्त भाजप, सगळे काँग्रेसचे नेते आले पक्षात, घाल गामच्या की झाला भाजपचा. जो भाजपचा सच्चा कार्यकर्ता आहे ना, त्याची आज अवस्था काय आहे वाल्ह्यातील जनतेला माहिती आहे, सासवडच्या लोकांना माहिती आहे. हे भाजपमध्ये आले, हे घोषणा देऊ लागले, हे मोदी साहेबांवर भरभरून बोलू लागले बापू, मोदी साहेबांवर, की ज्या भारतीय जनता पक्षाला इथल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी, एक मी बघतो, मी नव्याण्णव सालापासून प्रचार करतोय, नव्याण्णवला प्रतिभाताई लोखंडेंचा प्रचार केला, त्यानंतर दोन हजार चारला पृथ्वीराज जाचकांचा प्रचार केला, बाप्पू आल्या त्या होत्या कुठल्या ताई होत्या, नालाव कांता नालावड्यांचा प्रचार केला, चौदाला महादेव जानकरांचा प्रचार केला, एकोणीसला कांचन कुलांचा प्रचार केला, चोवीसला परत दुसऱ्या ताई आल्या. आपल्याला आदेश दिला बापूंना, त्यावेळेला बापू तर शंभर टक्के खासदार झाले असते हो. आपल्याला आदेश दिला नाही घड्याळाचं काम करा, केलं घड्याळाचं काम, नाही गाववाल्यांनी स्वीकारलं, सगळ्या तालुक्यात मागं पडलं. म्हणलं बापू लोकांना हे आवडलेलं नाही, ठीक आहे आपण केलं. एक आशा होती की बाबा विधानसभा निवडणुका जवळ आहेत, कदाचित आपण आता घड्याळाचं काम केलं तर विधानसभेला हे मदत करतील. कशाचं काय मदत, काही मदत नाही, ह्यांचाच उमेदवार उभा परत घड्याळावर आपल्या विरोधात. म्हणजे ह्यांचं मत पुरंदर विषयी बापूंविषयी चांगलं नाही. म्हणून बांधवांनो, ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक बापूंनी केलेल्या कामाची पावती म्हणून बापूंना आपल्याला त्या ठिकाणी द्यायची.
उमेदवारांवर बोला, विकासावर बोला, चर्चा करा, खुली चर्चा करा. आता मी अंबाजीच्या वाडीत होतो बाप्पू, कार्यकर्ते असतील, विनोद होता, सुधाकर होता. बाप्पूंनी तो रस्ता केला. स्वातंत्र्यानंतर त्या रस्त्याने डांबरच बघितलं नव्हतं. बाप्पू मंत्री झाले तो डांबरी रस्ता केला बाप्पूंनी. ह्या मुकादमवाडीपासून ते डायरेक्ट बाळाजीच्या वाडीपर्यंत. ती लोक कबूल करतायत, लोक आम्ही डांबरच बघितलं नव्हतं कधी. ही अवस्था या वाल्याची केली होती. म्हणून बांधवांनो, वैयक्तिक टीका टिप्पणी कोणावर करणार नाही. त्यांनी केली तर सोडणार पण नाही. ते ज्या मर्यादेपर्यंत जाऊ शकतात त्याच्या पुढे बी जाऊ शकतो. विकासावर बोला, आमच्याशी भांडा, आम्ही विकासाला विकासाने उत्तर देऊ. बापूंवर बोला, आम्ही तुमच्या नेत्यांना सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही. माझं तर तोंड लय चालतं, मग काय विचारू नका त्याला. म्हणून बांधवांनो, बापूंनी जे उमेदवार दिले संपूर्ण तालुक्यामध्ये अतिशय सक्षमपणे शिवसेना ही निवडणूक लढतीये. गेल्या मागच्या पंचवार्षिकचा कार्यकाळ आपण बघितलाय. शिवसेनेचा पहिला सभापती म्हणून मी काम केलंय. आदरणीय शालिनीताई पवार होत्या, या ठिकाणी माने सर होते. त्या पाच वर्षात जो कोणी माणूस पुरंदरचा नागरिक म्हणून त्या पंचायत समितीच्या सभागृहात आला, ऑफिसात आला, त्याला न्याय द्यायचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही केलाय. म्हणून मला पूर्ण विश्वास आहे. मला विश्वास या निरा कोळविहिरेतील जनतेवर आहे. बापू, इथले तिन्ही उमेदवार निवडून येणारे मी आज भैरोबाच्या साक्षीने तुम्हाला सांगतो. खूप चांगलं वातावरण आहे, तरुण पेटून उठलाय. त्यांचा फक्त आजच्या राजकारणात बापू पुरंदरमध्ये तरुणांना तुमचा चेहरा आश्वासक वाटतो, महिलांना तुमचा चेहरा आश्वासक वाटतो की हा माणूस बोलतो तेच करतो, म्हणून त्याच माणसाबरोबर आपण जायचंय. म्हणून मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, जोमानी कामाला लागा. विजय निश्चित असला तरी आपल्याला ह्यांना असं पराभूत करायचंय की परत हे बापूच्या नादी लागलीच नाहीत पाहिजे. म्हणून निरागणातील उमेदवार रेखाताई केदारी असतील, जवळजवळच्या उमे आपल्या कोळविहिरेच्या उमेदवार शीतल साळुंके असतील आणि जीपच्या उमेदवार भारती मस्के असतील. तिन्ही ठिकाणी धनुष्यबाण आहे, पूर्ण महिला राजबापू. मिटिंग कार्यकर्त्यांची आणि प्रचार महिलांचा. आज तरी महिला आहेत थोड्याफार, नाही तर आमची जेवणं बिवणं झाली बरं का बापू, एकही महिला नाही, सगळे गडीच. असो, आपण सर्वजण या ठिकाणी अगदी शॉर्ट नोटीसवर दुपारी प्रवीणचा फोन आला की बापूंचा तिकडचा दौरा रद्द झालाय, तुम्ही घेताय का तुमचा नारळ फोडून? म्हटलं चांगली गोष्ट आहे, पहिल्याच याला बापू आपल्याला भेटले, त्यामुळं सगळ्यांना बोलवलं, आपण सर्वजण आलात. सर्वांनी पुढचे आठ दहा दिवस जोमानी काम करायचंय. आम्ही तर तिथं आहोतच रात्रंदिवस तुमच्याबरोबर, परंतु जे बापूंनी आवाहन केलं आहे पुरंदर पंचायत समितीवर बापूच्या विचाराचाच सभापती बसला पाहिजे हे निश्चित करायचंय. आणि सर्वांनी येत्या पाच तारखेला धनुष्यबाणाच्या बटनासमोरचं बटन दाबून, धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून ह्या तिन्ही उमेदवारांना विजयी करायचे, ही या ठिकाणी मी, मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.